नमस्कार मंडळी, काल मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की काल मला पाऊस धावत येताना दिसला. तर तो जो धावत आला आहे तो अजून धावत धावत गेलाच नाही आहे आणि जाम मरणाचा पाऊस लागला आहे आज. तर काय मुलं सगळे बघा, रस्ते एकदम शांत झालेत ना. या वेळेला आमच्याकडे वर्दळ असते सकाळी सकाळी, कारण मुलं शाळेत जायची असतात ना, सगळी मुलं शाळेत जात असतात. आणि आज आमच्या इकडे रस्ते शांत झाले होते. आणि आत्ता बघा, यात तुम्हाला सर्व बायका ज्या आहेत ना, आता आमच्या इकडे बैठकीला येतात, कुठून कुठून खूप लांबून लांबून येतात त्या. आणि त्या आज ना खूप लवकर चालल्या त्या, 8 वाजता, 8 वाजता त्या येतात आता त्या आणि 10:30ला जातात. पण आज त्या 8:30 वाजताच परत निघाल्यात, कारण की रस्त्यामध्ये पाणी भरलं आहे. म्हणजे तुम्हाला मी आधी पण शेअर केलं आहे की आमच्या इकडे दोन्ही बाजूला नद्या आहेत आणि त्या दोन नद्यांच्या मध्ये आम्ही आहोत. तर नद्यांच्या वर पाणी वाहून गेलं की मग आमचे रस्ते बंद होऊन जातात, आम्ही कुठेच जाऊ शकत नाही. तसंच आज झालं आहे, म्हणून या बायका यांना लवकर चालल्यात. त्यांना ना घेण्यासाठी रिक्षा येतात, भरपूर रिक्षा इथे लागलेल्या असतात त्या बायकांना नेण्यासाठी. आणि आज त्या रिक्षा आलेल्या नाही आहेत. आता या बायका कशा जाणार, मला पण चिंता वाटते आहे. आणि त्याच्याचमुळे आज माझ्या पण घरामध्ये सगळेच जण घरात आहेत. प्रथमेश पूर्वासुद्धा कॉलेजला गेले नाहीत, कारण की सगळीकडेच पाणी भरलं आहे. आणि कल्याण वगैरे ना या साईडला पण पाणी तुंबलं आहे, सगळीकडे पूर आला आहे नद्यांना. आणि उल्हास नदी आहे ना, त्याला पण लगेच पूर येतो, कारण ती पण नदी ना खूप मोठी आहे. आणि आमच्या घराजवळ जी नदी आहे ना ती छोटी नाही आहे, खूप मोठी अशी, तिचं नावच काळू नदी आहे. आणि उल्हास नदी पण आहे ना, त्यांनाच ती मिळून जाते अशी ती, त्याचं पात्रच खूप मोठं आहे, खूप भयानक आहे, म्हणजे समुद्रासारखी एकदम. तर चला, आमचा सकाळचा नाश्ता चालू आहे आणि पूर्वा घरात झाडू मारते सकाळी सकाळी. तर आज मी तुमच्याबरोबर बऱ्याच गोष्टी शेअर करणार आहे. एका ताईंनी मला तोरण दाखवायला सांगितलं होतं. जे तोरण मी दाराला लावून ठेवलेलं आहे त्यांनी कधी बघितलं असेल, पण मी ते लावूनच ठेवते, तर त्यांना ते बघायचं आहे, तर ते मी आज दाखवणार आहे. परत काल सहावी माळ होती, तर हा व्हिडिओ कालचा आहे ना, तर काल मी धपाट्यांचं पीठ रेडी केलं होतं. तर म्हणजे पीठ म्हणजे ते भाजणीचं पीठ, तर ते जी सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर काही ताईंनी मला हे सुद्धा विचारलं की तुझं जे घट आहे ते खूप छान आलं आहे, तर ते तू कसं काय एवढं छान आलं, तू त्यात काय टाकलं आहेस किंवा तू कुठली वेगळी सेवा करतेस का, कशामुळे एवढं छान घट आलेत. म्हणजे बऱ्याच ताई आहेत ते मला प्रश्न विचारत होत्या की अगं मला वाटलं की माझा घट आज उगवेल मग उगवेल, म्हणजे उगवला तर आहे पण तो वाढला नाही आहे एवढा, जेवढा तुझा इतका छान का वाढला आहे गं, म्हणजे आमचं काही चुकलं असेल का त्यात. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, मी तुमच्याबरोबर नेहमीच शेअर केलं आहे की मी आहे ना इतकं खूप काही ना मला देवाचं इतकं काही कळत नाही, आणि जे काही कळतं ना तर मला ना थोडंफार इतकंच कळतं की जे काय करायचं ते मनापासून करायचं. आणि मी ना खूप काही गोष्टी असं नाही मानत की आपण खूप काही केलं आहे म्हणून घट व्यवस्थित आला. हां, पण इतकं आहे की माझा ना नेहमी घट यायचा असा, मी जसं नेहमी करते तसंच यावेळीसुद्धा केलं आहे. पण यावेळी असं झालं आहे ना की घट जो माझा आहे ना तो असा भरभरून आला, पण नेहमी काय होतं माहिती आहे का, वाढायचा पण तो ना असं काय म्हणतात ना, कुपोषित असल्यासारखं असायचा. पण यावेळीच आहे की तो भरभक्कम असा छान आला आहे. पण मला ते माहिती नाही काय होतं माहिती आहे का, मी पूर्वी ना असं कोणतीच सेवा वगैरे काय करायची नाही, फक्त असं घट मांडला आहे. पण मला असं वाटायचं की आपण एखादी पूजा वगैरे करायला पाहिजे, पण त्यातलं काही कळत नाही. कळत नाही तर काय करणार ना. कारण मी आत्तापर्यंत इतकंच पाहिलं की आमच्याकडे ना कुणीच असं ना नामस्मरण वगैरे करणारे माझ्या जवळपास तरी कुणी नाही आहे. मीच असेल अशी की मी थोडंफार तरी नामस्मरण करते. फक्त देवाचं जे काय असतं ना, कारण की आम्हाला ना जी देवी आहे ना ती यल्लमा देवी आहे, तर ते आमच्याकडे ना फक्त ते भजन वगैरे हे असाच प्रकार होतो. तर नामस्मरण वगैरे मी कोणाला नाही पाहिलेलं आहे, मीच आहे की करते. तर पण यावेळी मात्र मी सेवा करायला घेतलेली आहे. मी कुंकुमार्चन करते आणि त्याच्यावर मी श्रीसुक्ताचा पाठ करते रोज संध्याकाळी. आणि मी आपलं कुलदेवतेला पण कुंकुमार्चन करते. आणि माझ्याकडे श्रीयंत्र आहे, ते चांगलं असं मोठं आहे, तर त्याच्यावर सुद्धा मी करते. आणि दुसरं म्हणजे मी दुर्गा सप्तशतीचा पाठ जो आहे ते मला इतके वर्ष कधी कळलं नव्हतं, ते मला आत्ता कळलं की ते आपण केलं पाहिजे, मग मी ते आपलं सुरू केलेलं आहे. आणि खरंच मी ते करण्यात मला माहिती नाही, मला काय वेगळाच एक आनंद मिळतो आहे. आणि खूप खरंच माझे हे जे उपवासाचे दिवस आहेत ना ते इतके छान चालू आहेत ना, खूप छान वाटतं आहे मलाच. आणि काय माहिती घरामध्ये अशी एक वेगळीच मलाच पॉझिटिव्हिटी वाटते आहे, त्याच्यामुळे कदाचित झालं असेल व्यवस्थित, मग मला नाही माहिती हां, ह्यातलं खरंच मला काही माहिती नाही ना, मला ते खताच्या मातीतलं वगैरे काही कळत नाही. एवढं मला माहिती आहे माझ्या झाडांना खत टाकायचं हे मला माहिती आहे, पण आपण जे घट बसवतो त्याच्यात खत वगैरे काही टाकायचं नसतं हे मला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, मी ज्याच्यामध्ये झाडं लावते ना त्याच्यातली एखादी कुंडी फुटलेली असेल तर त्यातली जी माती आहे ना ती मी माझ्या घटाला लावलेली आहे. म्हणजे मी बाजारातून आहे ना कधीच माती जी आहे ना ती मी विकत कधीच आणत नाही. जी माझ्या कुंडीतली माती असते ना त्याच्यात बऱ्याच दिवसापासून मी झाड लावलं नसेल, मग ती उचलते आणि मी ती लावते, तीच माती मी घटाला वापरते. म्हणजे नेहमी मी तसंच करते, जी आपली कुंडीतली माती आहे ती आपली घटाला वापरायची. चला तर मी आता भाजणी करायला घेते आहे, तर त्यासाठी मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. सगळं प्रमाण मी एकाच वाटीने मोजलं आहे आणि माझी जी ती वाटी आहे ना त्याच्यामध्ये सगळ्याच डाळी तांदूळ वगैरे ना पाव किलो बरोबर त्या प्रमाणामध्ये बसतं, तर मग त्याच वाटीने मी सगळं काही मोजून घेते. तर आता ही मी चण्याची डाळ होती ती भाजून बाजूला काढली आहे. मुगाची डाळ तीसुद्धा पाव किलोच घेतली आहे, तीसुद्धा मी भाजून आता बाजूला काढते आहे. आता या व्हिडिओचा ना तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघावा लागेल, त्याच्यामध्ये मी पूर्ण रेसिपी दिलेली आहे. तर आता मसूरची डाळ माझ्याकडे घरामध्ये होती म्हणून मी ती टाकली आहे, म्हणून ती तुम्हाला थोडीशी दिसते. जर माझ्याकडे थोडी जास्त असती ना तर मी ती पूर्ण अर्धी वाटी तरी टाकलीच असती. तर आता डाळी ज्या आहेत ना, तर बघा उडदाची डाळ जी आहे ना ती मी अर्धी वाटी घेतली आहे. ही तूर डाळ आहे ती पण अर्धीच वाटी घेतली आहे. तीसुद्धा जर का माझ्याकडे असती ना तर मी म्हणजे ही गावची डाळ आहे ना म्हणून मी ती अर्धी वाटी टाकली आहे, पण माझ्याकडे तेवढीच राहिली होती म्हणून. जर का ती माझ्याकडे आणखीन थोडी असती ना मी आणखीन जास्त टाकली असती. धपाटे करताना कधी घाबरू नका, कारण की धपाटे कधीही बिघडत नाही. तुम्हाला फक्त ते कापडावर थापता आले पाहिजेत आणि तव्यावर टाकता आले पाहिजेत, इतकीच गोष्ट असते धपाट्यांमध्ये.
तर ही जी नाचणी आहे, नाचणी, ज्वारी आणि गहू ते हलकं हलकं भाजायचं, कारण की नाहीतर मग त्याचे पॉपकॉर्न होतील. पॉपकॉर्न आपल्याला नको आहेत म्हणून हलकेच भाजायचे. चला तर मी आज तुम्हाला शॉर्टकटमध्ये अगदी थोडासा ना व्हिडिओ दाखवते की मी व्हिडिओ रेकॉर्ड कसं करते.
जातो, कारण तिकडे मागे पश्चिम दिशा आहे आणि ही पूर्व दिशा आहे. त्यातून आमच्याकडे पूर्ण गावाची साईड असल्यामुळे पूर्ण काळोख काळोख, पूर्ण दिवसभर पाऊस असतो. त्याच्यामुळे ना पूर्ण काळोखच असतो, थंडीत पण पूर्ण काळोखच असतो. तरीसुद्धा थोडीशी आशा म्हणून मी इथे शूटिंग करते. म्हणजे पदार्थ एखादा असेल तर तो मी इथे तुम्हाला दाखवते, जेणेकरून तो तुम्हाला स्पष्ट दिसावं. पण तरीसुद्धा मला बॅड कमेंट येतात, पण काय करू शकते त्याला मी. आमच्याकडे लाईटीचं सुद्धा म्हणजे लाईटसुद्धा येते जाते येते जाते असं लाईटीचं पण असतं. मग त्याच्यामुळे जी आपली असते ना लाईट चार्जिंगची, तीसुद्धा काही काम नाही करत, म्हणजे तिचा उजेड खूप कमी पडतो. तर आता तुम्हाला मी दाखवते, प्रत्येक वेळी मी ओतताना व्हिडिओ कशी करते. आता ओतायच्या वेळी मी परत घेणार आहे, पण त्याच्या आधी मी हे सगळं नीटनेटकं कसं लावलं हे तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता तुम्हाला फक्त इतकंच दाखवते की मी आता हे ठेवताना काय करणार ते. तर हे बघा, ही सगळी मी डाळी ओतल्या ना, तर एक एक जेव्हा जेव्हा मी ही डाळ ओतली मग मी ती परत सरकवून घेते, व्यवस्थित लावून घेते, असं करत करत ओतून घेते. ही डाळ भाजून झाली की ही डाळ, ही डाळ, ही डाळ. तर मग त्या मी ओतायच्या वेळी ही असं जरासं सरकवते. दिसतंय का तुम्हाला हे? नाही दिसलं, परत नाही दिसलं. तर हे असं आहे. मग आता शूटिंग व्यवस्थित झाली की नाही मग चेक करायचं. म्हणजे पदार्थ करता करता एखादा पदार्थ जरासा करपतो, मग खूप बायका नावं ठेवतात, खूप बायका फक्त नावच ठेवतात, पण त्याच्यामागे किती मेहनत आहे हा विचार कुणीच करत नाही. तर असो, काही हरकत नाही. तर ठीक आहे, आता मी हे असं लावून झालं ना तर ते तुम्हाला दाखवते. त्याच्यामागे माझ्या हे सगळं करताना तुझ्याकडे पसारा होतो की नाही, तर माझ्याकडे सुद्धा खूप पसारा होतो. तर हे मग मी तो मागे ठेवते, काय करणार. आता तुम्हाला पसारा दाखवून चालेल का शॉर्ट व्हिडिओमध्ये? नाही, पसारा नाही दाखवला म्हणून सुद्धा नावं ठेवतात. मी नावं ठेवण्याबद्दल काही बोलत नाही, त्याच्याबद्दल काय बोलून उपयोग नाही आहे, कारण की काहीच बोलून उपयोग नाही आहे. तर तुम्हाला दाखवते आता छान छान पदार्थ दाखवायचेत आणि छान छान काहीतरी दाखवायचं. तर हाच मी आता हे करणार आहे. तर आता मी ही घेतलेली आहे आपली बाजरी. तर बाजरीसुद्धा मी एकच वाटी घेतली आहे. आता बघा शॉर्ट व्हिडिओमध्ये काय होतं ना, शॉर्ट व्हिडिओमध्ये उभी व्हिडिओ असते, मग ते मी एकदा ओतलं की नंतर मग लॉंग व्हिडिओ करताना आडवा फोन पकडावा लागतो ना, असं असतं. मग मला 2 वेळा तसं ती प्रोसेस करावी लागणार ना, तर ते सगळं आपण प्रत्येक वेळी नाही करू शकत, मग असं होतं. म्हणून ना मी लॉंग व्हिडिओमध्ये ती रेसिपी नाही दाखवू शकत, मग मला वेगळी रेसिपी दाखवावी लागते लॉंग व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर आता त्याच्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवते की मी शूटिंग कशी करते ते. ठीक आहे, आता मी बाजरी ओतणार आहे तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. ही जी बाजरी आहे ना ती भाजून झाली आहे, तर मी आता ती काढणार ना, त्यावेळी मी असा फोन धरते जेणेकरून ओतताना तुम्हाला छान दिसलं पाहिजे आणि तो उजेड पण दिसला पाहिजे ना, मग मी तिकडे ठेवते. ठीक आहे, मग आता मी शॉर्ट व्हिडिओसाठी बाकीची तयारी करते. आता मी प्रत्येक पदार्थ ओतताना ही परात खाली घेतली होती आणि मग ते व्यवस्थित लावलं की मग मी परात परत वरती ठेवते. ठीक आहे, आता मी इथे पदार्थ ओतणार, मग तेव्हा मला हे सगळं बघावं लागतं की छान दिसतंय का, तुम्हाला दिसताना पण छान दिसलं पाहिजे ना, बाहेरचं सगळं वातावरण, परत ही ओतताना डाळसुद्धा छान दिसली पाहिजे. मग ह्या हिशोबाने अशी मी व्हिडिओ करते. चला तर मग आता परत जे काय बघायचं आहे ते लॉंग व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा बघा. आता तांदूळ आहेत ते आपण जरा जास्त भाजायचे, छान खमंग. तर आत्तापर्यंत तर माझ्या जवळजवळ सगळ्याच भाजणी भाजून झालेली आहे, तर आता थोडंफार राहिलं आहे. तर सगळ्यात शेवटी मी तांदूळ टाकलेत भाजायला. पूर्वा, तर आता हे सगळे मसाले आहेत ते मी टाकलेत आणि हे सगळं ना तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल की मी काय काय मसाले टाकलेत आणि म्हणजे हे जेवढे पण साहित्य मी वापरले ते काय काय आणि किती किती वापरले ते. जा पूर्वा, इथे थंड करायला ठेवू फॅन खाली आणि फॅन जरा फास्ट कर. आमच्या इकडे पाणी भरलंय, तर तुम्हाला दाखवते किती पाणी भरलंय. आता चक्कीवर जायचे वांदे झालेत, तर बघूया काय होते आता. तर आता तुम्ही बघितलं की मी 9 धान्य घेतलेत आणि त्याच्यामध्ये धने, काळे मिरे, लवंगा, दालचिनी आणि हिरवी वेलची आहे ना ती पण घेतली आहे. मोठी वेलची घ्यायची राहिली खरं तर, पण ठीक आहे. आणि ना काय झालं माहिती आहे का, माझ्याकडे धने थोडेसेच राहिले होते आणि आता तर सगळं बाजार बंद आहे, कारण आमच्याकडे भरपूर पावसामुळे ना सगळे रस्ते बंद झाले. म्हणजे सगळीकडे नद्या आहेत ना, तर ते नद्यांवरून पुलावरून जावं लागतं, तर पुलावरून पाणी सगळीकडून वाहत आहे. मग त्याच्यामुळे आता त्या साईडला जिथे चक्की आहे तिकडे जाऊ शकणार नाही. मग आता काय करायचं बघूया. आता हे तर थंड झाले, मग आता डब्यात भरते आणि पाठवते. बघूया कुठला रस्ता जर चालू असेल तर तिकडे जातील मुलं आणि हे दळून आणतील. आणि आज जर दळून नाही आणलं तर मग मुलांना काही धपाटे वगैरे खायला मिळणार नाहीत उद्या. तर बघूया, पाऊस थांबला पाहिजे. आणि आमच्याकडे कसं आहे ना, पाऊस पडला मग दुकानं बंद झाली ना, मग ते दिवसभर पण दुकानं चालू नाही होत, मग ते दुसऱ्या दिवशी पण आराम करतात, असं आहे. ही गावची साईड म्हटलं ना तर ही अशीच. तर आता हे माझे 9 धान्य आहेत, तर खूप छान होत आहे. आणि धपाटे, तर धपाटे करताना ना अजिबात घाबरू नका. म्हणजे एखादं साहित्य जर का जास्त झालं किंवा कमी झालं तर त्याने काय धपाटे वगैरे बिघडत नाही. नंतर मी याची रेसिपी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा.
तर माझी ही साडी बऱ्याच ताईंना खूप आवडली आहे. जर ज्याला कोणाला आवडली असेल त्याची स्क्रीनशॉट काढून माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. मी कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर पिन केलेला आहे.
डब्बा, याच्याबद्दल तुम्ही मला खूप प्रश्न विचारता की तू हा डब्बा तुझा कोणा आहे, म्हणजे आईचं आहे का सासूबाईंचं आहे, तर तुझ्याकडे हा किती जुना डब्बा आहे, तर याच्याबद्दल ना मी एक व्हिडिओ नक्कीच बनवेल. तुम्हाला सगळ्यांना माझे हे डब्बे खूप आवडतात. तर मी आधी किचनवर ठेवायची, तिकडे समोर छान दिसायला पाहिजे म्हणून. पण बऱ्याच ताई मला रिक्वेस्ट करायच्या, अगं तू तिथून काढ, ते फोडणी उडते, मग तुलाच घासावं लागेल. तर तसं व्हायचं खरंच, मला ती खूप डबल टिबल मेहनत पडायची. मग मी पण शेवटी काढून टाकलं ते आणि ठेवलं दुसरीकडे. पण शेवटी ते काय आतमध्ये ठेवलं तरी काळे पडतातच ना. तर मग जेव्हा तिथे समोर ठेवायचे तेव्हा मला सतत घासत राहावं लागायचं, 2-3 दिवसांनी तरी घासायची मी ती. तर आता मी ते ठेवून दिले आतमध्ये आणि आता तिथे दुसरी एक मनी प्लांट ठेवलाय आणि तो मनी प्लांट मी एक बाटली आहे ना ती कट करून ठेवलाय, ते पण मी तुम्हाला ना एका व्हिडिओमध्ये शेअर केलंय मी ते कसं केलंय ते. तर आज मी हा डबा परत एकदा घासला. आता नवरात्रामध्ये सगळी घासायची वगैरे कामं करायची नसतात ना, म्हणजे असं म्हणतात की आपण जेव्हा घट बसवले ना तर त्याच्या आधी सगळी साफसफाई करायची, त्याच्या घट बसल्यावर नाही करायची. मग परत घट आपल्या दसऱ्यानंतर साफसफाई करू शकतो. मग आता हे मी नाही करू शकत. तर आता मी ना जेव्हा दसरा झाल्यानंतर याची व्हिडिओ मी नक्की बनवेल. मी खूप सारे डब्बे आणलेले आहेत, तर मी त्याच्या ना एक वेगवेगळी स्पेशल स्टोरी आहे, तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. माझ्याकडे खूप सुंदर सुंदर हे डब्बे आहेत, भांडी आहेत, तर हे माझ्याकडे कुठून आले, मला कोणी दिले, हे सगळं मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर चला मग आता हे दळण दळायला देते. तर आज पिल्लूने खूप मस्ती केली आहे आणि आता सुद्धा तिला वाटतंय ताई तिला बाहेर घेऊन जाईल. पिल्लू नको करू आगाऊपणा बाळा, बाजूला हो ना तू, बाजूला चल. तर हे जे तोरण आहे, मला एका ताईंची रिक्वेस्ट होती, तुझे जे दाराचं तोरण आहे तर ते आम्हाला दाखव की खूप छान दिसतंय म्हणून. तर हे तोरण आहे, हे ना आमच्या इकडेच बाजारामध्ये हे तोरण मला मी ना 2 ते 3 वर्षापूर्वी घेतलंय. 2 वर्षात का 3 वर्ष झाले असतील याला घेऊन. आणि ना खूप स्वस्त मला मिळालं होतं बाजारामध्ये. बघा मार्केटमध्ये नवरात्रामध्येच मी घेतलं असेल किंवा मला वाटतं गणपतीच्या आधी काहीतरी घेतलंय, काय का गणपतीच्या आधी घेतलंय ना. तर हे एक तोरण आहे आणि जे मी घरामध्ये लावलंय, आता बघा 2 वर्ष झाले, 2 वर्षापेक्षा जास्त झालेत मी ते घरात लावून ठेवले, ते छान दिसतंय त्याच्यामुळे. आणि ते काढलं ना तर मग ते रिकामं रिकामं, म्हणजे मी जेव्हापासून लावले ना मग तेव्हापासून ते घर छान दिसतंय ना दार. तर वरतून मी तुम्हाला जवळून दाखवते. तर हे ना उलनचं काम करतात ना जे राजस्थानी लोक, तर तसं आहे हे, जवळून दाखव ना पूर्व. तर हे असं आहे बघा, खूप छान दिसतं त्याने दार. आता हे ना मी खूप दिवसांपासून लावलेलं, पण आता ते तुम्हाला दाखवायचे तर म्हणून मी हे दाखवलं. नंतर ना लावल्यानंतर परत तुम्हाला दाखवेल. मी गणपतीमध्ये लावलं होतं ना, तर मला एका ताईची कमेंट होती आणि त्या ताईंना नेहमीच मला खूप छान छान कमेंट करतात, तर त्यांच्यासाठी मग मी आता म्हटलं चला दाखवावं. तर हे ना मी काय किमतीला घेतलं, सगळं मिळून ना जवळजवळ काहीतरी 400 रुपयाला घेतलं होतं. दोन्ही दाराचे 2 तोरण, म्हणजे ते तसेच मिळतात, त्याचा सेट असतो. तर हे असं तोरण मिळतं आणि त्याला ना एक पट्टी असते, ती तुम्हाला दाखवते थांबा. तर ही त्याला ना अशी ना पट्टी,
थांब जरा, थांब जरा, थांब जरा, थांब.
हे असं आहे. तर हे आपले जे बेडरूम वगैरे असतात ना त्याच्यासाठीच हे असा त्याचा सेटच मिळतो. तर हे तोरण आहे छोटं आणि त्याच्या बाजूला ना हा असं आहे. तर बघा दोन्ही बाजूला ना असं वेगळं वेगळं येणार. आता त्या दुसऱ्या बेडरूमचं आहे ना ते हे असं पिवळं आहे बघा, म्हणजे याच्यामध्ये पिवळा कलर जास्त आहे आणि हा रेड वाला, तर हे त्या साईडला येणार बघा. तर ते तसं दिसतं. तर ते लावताना येणार ना, तर एक दिवशी मी परत लावेन ना तर तेव्हा तुम्हाला ना व्यवस्थित व्हिडिओ करून दाखवते. तर ठीक आहे. तर मला असं वाटलं की त्या ताईंनी मला सांगितलं आणि मग आपण नाही केलं तर तसं बरोबर नाही वाटत ना, म्हणून मी आता वरचेवर केलंय. कारण की ना याला आता जर मी आता नाही लावू शकणार, कारण मग आता त्याचे ना त्याला ना एकच खिळा आहे मध्ये, हा असा खिळा आहे त्याचा. तर तो मग मला ना मध्ये एक परत वेगळा खिळा ठोकावा लागणार तिकडे आणि तिकडे, मग तो असा जाईल त्याच्या आतमध्ये. खूप छान दिसतं हे, पण ते सणासुदीला लावायला खूप छान वाटतंय. तर यावेळी गणपतीत तर मी काय करू शकत नव्हते ना, त्याच्यामुळे मग मुलांना सांगितलं. मग मुलांना किती काय काय सांगणार मग त्यांना, आणि मुलांना एक तर आपण ठेवलेल्या वस्तू सापडत नाही, मग त्याच्यामुळे ना नाही लावलं. नाही तर गणपतीत मी दाखवलं असतं हे लावलेलं. तर आता मी दसऱ्यासाठी तर आता मी मुलांना परत लावायला सांगते आज, आणि उद्या मी हे तुम्हाला नक्की दाखवते. ठीक आहे. तर हे तर याचा ना असा कोंबोच येतो. तर एक मोठं मेन डोअरसाठी असतं आणि हे जो दोन आहेत ना ते असे आतमधल्या बेडरूमसाठी असतात दोन. तर असं मी हे ना 350 का 400 रुपयाला घेतलं, पण मला त्याचा किंमत आता आठवत नाही. मग त्यावेळी ना मी व्हिडिओ वगैरे बनवायची नाही, त्यावेळी मी घेतलं हे. ठीक आहे.
तर आता काही ताईंना माझी जे घट आहेत ना ते बघायचे होते, तर असंच आहे. तर हे जे माझे घट आहेत ना, तर आधी माझेसुद्धा असे नव्हते व्यवस्थित उगवायचे, तर आता यावेळी आहे की ते व्यवस्थित असे उगवलेले आहेत. तर मी अशी पूजा मांडलेली आहे, बऱ्याच जणींना पाहायची होती तर म्हणून मी ते तुम्हाला दाखवलं आहे. तर मी ना त्याच्यामध्ये प्रसाद काय ठेवते, तर मी दूध ठेवते गोड, ज्याच्यामध्ये खूप कमी साखर टाकते आणि पेलाभर दूध मी ठेवते. आणि ही आहे खडीसाखर, तर खडीसाखरेचा प्रसाद ठेवला आहे जर कुणी आलं वगैरे तर. आणि आत्ता माझी ही उत्तर पूजेची तयारी आहे. म्हणजे मी काल काय करते ना, रात्री पूजा करते ना संध्याकाळी, मग संध्याकाळी केलेली पूजा आहे ते मी सकाळी उठल्यानंतर, मग सकाळी मी आंघोळ वगैरे केली की मग आधी मी उत्तर पूजा करून घेते. तर हे जे आहे ना भांडं, त्यातलं सगळं काढून घेते आणि त्यातलं जे काय आहे, जे वस्तू आहेत ना त्या सगळ्या पोटलीमध्ये भरून ठेवते. ते सगळं मी तुम्हाला ना सविस्तर पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हे तुम्हाला काढताना दाखवते, कारण की मला लगेच व्यवस्थित सगळं समजत नाही म्हणून. आता यातले सगळे तांदूळ वेगळे करायचे आणि यातल्या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या काय करायचं ते सांगते ते.
आज सहावी माळ आहे, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येऊन जाईल. तर आता माझी सगळी कामं झाली आहेत आणि जे आपलं म्हणजे उद्या धपाटे करायचे आहेत ना, तर त्याचं पीठ आजच ते रेडी करून ठेवायला पाहिजे, कारण की आमच्याकडे आता लागलेला आहे पाऊस. मी तुम्हाला सगळं दाखवते नंतर की नदीला किती मोठा पूर आलाय, तर ते सगळं दाखवते. आणि मी तुम्हाला काही ताई आहेत ना ते मला विचारत होत्या की तुझं घट खूप छान आलंय, म्हणजे जे आपलं धान्य आहेत ना ते खूप छान उगवलंय, तर तू त्यासाठी काय केलंस, म्हणजे त्याच्यात काय टाकलं म्हणून तुझं धान्य एवढं छान आलंय वगैरे, आणि आपण खूप सेवा केली तर आपलं धान्य छान येतं का, असं म्हणजे काही जणांचे जे प्रश्न होते ना तर त्याच्याबद्दल सांगते.
तर खरं तर हे आहे की यावेळी खरंच मी खूप सेवा केली आहे, पण ते मला माहिती नाही का छान आलंय ते नाही मला माहिती, पण खरंच यावेळी खूप म्हणजे नेहमीच चांगलं उगवतं, पण आहे ना कुठे उगवलं कुठे नाही उगवत, पण उगवतं भरपूर, पण आहे ना असं भरभरून उगवतं असं माझं नेहमी कधी होत नाही, पण यावेळी खूप छान आलंय. तर सगळ्या ताईंचं सगळं व्यवस्थित लक्ष असतं. आणि एका ताईंनी का प्रश्न विचारला होता काय माहिती आहे का, की तुझं ब्रेसलेटबद्दल काय अनुभव आहे. तर ब्रेसलेट माझ्याकडे ना सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, मी कोणत्याही गोष्टींवर ना असं जास्त विश्वास किंवा अंधविश्वास मी जास्त ठेवत नाही. आणि दुसरी गोष्ट तर हे साधं ब्रेसलेट आहे, हे चांदीचं ब्रेसलेट. तर प्रथमेश काय करतो, मी ना हे खूप जुनं आहे, भरपूर वर्ष झाले त्याला करून, 5-6 वर्ष तर नक्कीच झालेत. पण तो काय करतो ना, रोज असं काढून ठेवतो, त्याला सांगावं लागतं की ब्रेसलेट घातलंस का, म्हणजे ते कुठेतरी ठेवून दिलेलं असतं ना, मग ते मला शोधावं लागतं. मग त्यापेक्षा त्याला म्हटलं की नसेल जेव्हा घालायचं तर माझ्याजवळ देत जा. मग तो कुठेही ठेवतो ना, बाथरूममध्ये ठेवतो, अभ्यास करताना अभ्यासाच्या टेबलवर ठेवतो, कुठेही ठेवतो, जाताना देवाजवळ ठेवतो, असं करतो. मग मी त्याला काल जाताना असं बोलत होते की ब्रेसलेट कुठे आहे, ब्रेसलेट घातलंस का, तर घातलं नसेल तर माझ्याजवळ दे, म्हणजे मी ठेवून देईल परत तिजोरीत. मग तिजोरीत ठेवल्यावर त्याला आठवण होत नाही, मलाच त्याला द्यावं लागतं, बाबा ब्रेसलेट घाल, तर असं आहे. तर याच ब्रेसलेटबद्दल मी बोलत होते. कुठलंही असं तुम्ही सुद्धा ना असं कोणत्या गोष्टींवरती ना विश्वास ठेवत जाऊ नका. मी ठेवते, मला जे काही असं नामस्मरण वगैरे असेल, काही करायचं असेल ना तर ते मी करते आणि जेवढ्याच तेवढं करते. मी खूप जास्त नाही काय करत. मी खूप वेळा व्हिडिओमध्ये सांगितलंय की मी ना खूपच जास्त ना मंत्र-बिंत्र नाही करत. जर स्वामींचं पण जे आहे ना नामस्मरण करायचं तर मी एका ठिकाणी बसले आणि एखादी माळ केली असं सुद्धा मी नाही करत. पण हा, मी झोपेतून जरी उठली ना, मी रात्रीची माझी जर एखादी वेळ झोप चाळवली ना तरी सुद्धा मला जाणवतं की मी नामस्मरणच करत होते. मी इतकं नामस्मरण करते स्वामींचं. तर मी माळ घेऊन बसले असं मी कधी करत नाही, इतका वेळ पण नसतो माझ्याकडे, पण मी करते. आणि म्हणूनच कदाचित ते माझ्या पाठीशी प्रत्येक वेळी उभे असतात. तर आता बघा, एक असा प्रॉब्लेम मला येणार होता, तर ते मी सांगणार नाही तुम्हाला. तर मी अशी झोपलेली होती, इथे झोपले होते, तर अचानक ना मला स्वामी माझ्या स्वप्नात आले आणि त्यांनी मला काय दृश्य दिसलं की ना त्यांनी माझं परत एकदा आमचं लग्न लावून दिलं. आणि आमच्या लग्नाचा 25वा वाढदिवस होता आणि जो की तो आत्ता आहे. तर त्यांनी 25वा वाढदिवस होता, तर तेव्हा त्यांनी माझं परत लग्न लावून दिलं आमच्या दोघांचं. आणि त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला स्वामींनी आणि मला म्हटले की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि मी पटकन जागी झाले आणि उठून बसले मी की मला असं का स्वप्न पडलं असेल, की स्वामींनी असं का माझ्या स्वप्नात असं कसं स्वप्न पडलं असेल. आणि उठून मी अशी बसली ना, तर बसले याच सोफ्यावर बसले होते आणि समोर जर माझं लक्ष गेलं तर माझी ती भिंत आहे ना, त्या भिंतीवर तुम्हाला सांगते एकदम हाताचा एवढा चट्टा असेल बघा, इतक्या ना काळ्या मोठ्या मोठ्या मुंग्या, इतक्या मोठ्या मोठ्या मुंग्या, ते ना एकदम काळा डाग पडल्यासारखे इतक्या भिंतीजवळ अचानक आल्या होत्या, कुठून आलेलं माहिती नाही. आणि ते बघून मी एवढी घाबरले आणि म्हटलं अरे हे काय झालं. तर मला असं वाटलं की त्यांना ना म्हणजे कशाने घालवू मी, एवढी घाबरली मी. तर आणि मग मी म्हटलं की आता ह्याला आपण जाळायला बिळायला तर म्हटलं एखादा जीव घालवणं तर ते मला तर नाही पटत. तर की मग मी म्हटलं की ह्याच्यावर काय उपाय करावा, काय उपाय करावा. पण त्याच्या आधी मी घाबरली खूप, कारण की आहे ना मला या गोष्टींचा खूप वाईट संकेत मला ना मिळतात. मला कुठल्या वाईट गोष्टीचा पण संकेत मिळतो, चांगल्या पण गोष्टीचा मिळतो. मग त्याच्यातून मी असा विचार केला की का एक गोष्ट आहे ती मला नाही सांगायची आहे, पण असंच एकदा आमच्याकडे ना ढेकून खूप झाले होते, त्याचं ना नावसुद्धा मी घाबरून घरात घेत नाही. तर असं आमच्या घरामध्ये खूप झाले, खूप झाले, खूप औषध पाणी केले तरी सुद्धा ते गेले नाहीत. मग आम्ही खूप काय केलं, स्प्रे मारला, स्प्रेवाल्याला बोलून पूर्ण, म्हणजे या घरात नाही, आम्ही तेव्हा कराडला राहायचो त्यावेळी, तर तिकडे तर मी विचार करते का झाले, तर असं आमच्या काही जवळच्या नातेवाईकांच्या पण घरामध्ये असं झालं होतं. आणि अचानक आमच्या घरातली एक व्यक्ती गेली, खूप जीवाभावाची, जीवाभावाची नाही, एकदम आमच्या जीवाच्या प्रिय असलेली. असं आहे या सगळ्या गोष्टी, खूप वाईट गोष्टी, मला भीती वाटते या सगळ्या गोष्टींची. तर त्या दिवशी त्या मुंग्या आल्या तर मी इतकी घाबरली ना, आणि त्यातून मला स्वामींनी मला स्वप्न पडलं होतं आणि त्यांनी असं का स्वप्न आलं असेल मला. आणि दुसऱ्याच दिवशी ना असं झालं की आमची जी पिल्लू तुम्हाला लिली दिसते ना तुम्हाला, तर माझी ती लिली आहे ना, ती अचानकमध्ये काय माहिती अशी आजारी पडली, ती अशी तळमळत होती आणि आतल्या रूममध्ये माझ्या बेडरूममध्ये गेली हो, आणि तिला ना तिची 3 बाळं आहेत ना, अशी बिचारी मरून पडली होती. म्हणजे तिची जी बाळं आहेत ना, मिसकॅरेज झालं तिचं, आणि 3 बाळं तिची अशी एवढी छोटी छोटी बाळं आम्ही मस्त मेलेली पाहिली. तसं तर आम्ही शूटिंग वगैरे केलं नाही, तर तिला आता परत बाळ झाली बिचारी, आणि इतकी आजारी होती. पूर्वाने तिला ते सिरेंजने तिला दूध पाजून पाजून बरं केलं. ती ना अशी उठायची पण नाही आणि असा हात सुद्धा करायची नाही. म्हणजे अचानकच असं काय ना काय, तर मग काय प्रॉब्लेम येणार होता, तर स्वामी मला आधीच सांगतात काय काय नाही. पण ते म्हटले ना मला, मी आला प्रॉब्लेम, नंतर पण प्रॉब्लेम आला, पण तो असा मोठा प्रॉब्लेम त्या मानाने मोठा नव्हता. कदाचित स्वामींना वाटलं असेल मी खूपच जास्त काळजी करते म्हणून त्यांनी मला ते आधीच संकेत दिला असेल. पण ते मला म्हटले ना मी तुझ्या पाठीशी आहे, मग मी नाही घाबरली, त्यांना काळजी केली कसली, ठीक आहे. मग आता सगळं सुरळीत झालं, सगळं व्यवस्थित. तर असं आहे. तर मी ना खूप गोष्टी नाही मानत. तर तुम्ही मला खूप विचारता की तू काय नामस्मरण करते, तर मी नामस्मरण असं करते मनापासून, म्हणजे स्वयंपाक करत असेल तरी करते, काय काम करत असेल तरी करते, पण मी कधी करते ते मलाच माहिती नसतं, पण मी सतत नामस्मरण करत असते स्वामींचं. मग बाकी हे काय नाही. पण हा, आता नवरात्रामध्ये मी खरं तर आपण एका ठिकाणी बसून एक सेवा केली पाहिजे, तर तसं मी आता ना काय करते, तर काय करते ग मी दुर्गा सप्तशती करते. तर मी आता नवरात्रामध्ये हे चालू केलंय दुर्गा सप्तशती. तर ते कुणाला सांगायचं नसतं असं मी ऐकलंय, तर म्हणून मी काय ते सांगितलं नाही आणि मी ते दाखवत सुद्धा नाही. तर आता हे जे आहे आणि त्याच्यात बरोबर ही कुंचम सेवा सुद्धा चालू आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं काय झालं माहिती आहे का तुम्हाला, ते पण सांगून घेते. तांदूळ जेव्हा आपण आहे ना, माझ्याकडे हे अक्षता आहेत ना, त्याच्या चांदीचे आहेत ना, मग आपण हे तांदळांमध्ये ओततो, मग ते जर का आपण ना व्यवस्थित मोजून ठेवले ना की 11 आहेत की 21 आहेत, ते मोजून बाजूला नाही काढले ना, मग भातामध्ये शिजून जातील. तर त्या दिवशी मी शोध शोध शोधलं, मला दिसे ना ते एक तांदूळ.
पण बरं झालं मी त्या दिवशी मोजला होता म्हणून म्हणून ना मी त्याचीच डब्बी त्यालाच ठेवली आहे. तर म्हटलं बाबा हे ना व्यवस्थित त्या डब्बीमध्ये ठेवून करत जाईल. म्हणजे एखादा तांदूळ, आणि मी थोडीशी ना असं जास्त विचार नाही करत, एखादी वस्तू हरवली तर जाऊन दे, हरवली तर काय करेल, हरवली तर काय करणार ना, मग मी एवढा नाही विचार करत. मग म्हटलं चला नको, एवढा पण वेंधळेपणा नको आपल्याला करायला. तर झालं आता हे तांदूळ वेगळे काढायचे असतात ते काढले आणि हे सगळं आहे ते वेगळं काढलंय बाजूला. आणि हे प्रथमेशचं ब्रेसलेट आहे, वेगळं काही जादू मंतरचं वगैरे काही नाहीये. तुम्ही सुद्धा त्या गोष्टीच्या नादाला लागू नका. कारण मी सुद्धा ना एक गोष्ट सांगायची होती, जसं मी कुंचम सेवा घेतली पण ते मी करते, मला आवडतं ते करायला, कारण मी बघितलं की साऊथमध्ये ना सगळे लोक हे करतात, तर मला छान वाटलं ते करायला, मग ते मी करते, आवडीने करते, मला छान वाटतंय ते. तर एका ताईने मला विचारलं होतं, एवढं तू सगळं सांगितलंय तर हे पण सांग की करू की नको, करा. पण मी हे म्हणते महागड्या वस्तू घेण्यापेक्षा तुम्हाला करायचंच आहे ना तर घरातल्या ज्या वस्तू असतात ना त्यातून सुद्धा लक्ष्मी माता प्रसन्न होते, तर ते सुद्धा तुम्ही करायचं असेल ना तर करू शकता. असं महागड्याच वस्तू घेतल्या पाहिजे असं काही नाही, आणि तुमची परिस्थिती असेल तर घ्या महागड्या वस्तू. तर एवढंच मला सांगायचं होतं. आणि ह्यातली जी पोटली मी तुम्हाला सांगितलं होतं ना की पोटली मी स्वतः घरात करणार आहे, तर माझी मशीन खराब झाली आहे, तर तुम्हाला सांगितलं मी की मशीन खराब झाली आहे आणि ती शिवायची आहे, तर मी हातानेच शिवलं, जाऊन दे काय करणार. मला 2 पोटली लागणार होती ना, तर हे बघा, तर ही पोटली आहे ती त्यांच्याकडून आलेली आहे आणि ही मी शिवली आहे. तर मग मी याच्यामध्ये ना ते कॉईन आहेत ना आपले पैशांचे ते ठेवते उरलेले, आणि मग त्याच्यामध्ये तांदूळ पण भरून ठेवते. ते तांदूळ मी 3-4 वेळा वापरते आणि मग ह्याच्यात मी भात करून टाकते. तर तुम्हाला मी काल परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की मी ना ह्याचा भात करते, भात खीर वगैरे करायचं असेल तर करा, मग मी भातच करून टाकते, जाऊ दे, रोज रोज तर आपण गोड पदार्थ नाही करू शकत ना. आणि माझ्याकडे ना मुलांनी खाल्ला तर खातात गोड, नाही तर नाही खात. आणि मला तर खायचं नाहीये, माझा उपवास आहे. आणि आणखीन एक गोष्ट काय सांगायची होती, मी सगळं सांगायला जाते आणि माझा ना व्हिडिओ मोठा होऊन जातो. काल ना खूप ताईंचा असा गैरसमज झालेला. मी काय सांगितलं होतं, फराळामध्ये मला फराळ करायचं नाहीये, मी फक्त फळं आहेत ना त्यातच नैवेद्य म्हणजे तेच फराळ म्हणून खाणार आहे, शिजवलेला पदार्थ नाही खायचा असं माझं मीच ठरवलंय. त्याने काय देवाचं म्हणून काय नाही, देव प्रसन्न होत नाही कधी, मला असं वाटतं, मला राग येतो, चिडते मी आता, जाऊन दे. पण नाही प्रसन्न होत तर नको होऊन दे, पण माझ्या तब्येतीसाठी ते बरं ना, म्हणून मी आपलं ते फळं फक्त फळच खाणार आहे यावेळी, म्हणून मी फक्त फळच खाणार आहे ना. म्हणून मी तुम्हाला दाखवायचं होतं ना रेसिपीमध्ये काय रेसिपी करणार, तर मग मी ती केली होती जी मला येत होती, जे उपवासाची भाकरी केली होती ना मी, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं की मी खाऊ नये, म्हणजे काही आपण बनवलं ना छान छान काहीतरी, मग आपल्याला बघा किती आपण ठरवू दे, पण पदार्थ समोर आला की भूक लागते, म्हणजे खावं असं वाटतं. मग ते मला वाटायला नको आणि खायलाही नको, म्हणून मी त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकली. मग एवढ्या बॅड कमेंट आल्या ना मला की त्याच्यामध्ये उपवासात कोण एवढं पण कळत नाही की उपवासाच्या पदार्थात काय टाकायला. आता माझ्याशिवाय घरामध्ये कोणाचा उपवास नाही, माझाच एकटीच आहे, मग ते मी खाल्लं असतं, मग मी नको खायला ना, म्हणून मी त्याच्यात कसुरी मेथी टाकली. आता हा व्हिडिओ ज्यांनी बॅड कमेंट केली आहे ते बघतीलच असं नाही, पण तरी सांगितलं जाऊ दे.
चला तर मग मी ही पोटली पण रेडी केली आहे आणि या पोटलीमध्ये मी आता मी काहीतरी सांगणार होते पण हां, तर आता ना मी हे वेगळं वेगळं ठेवणार आहे. तर माझी जी चला मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, खूप झाला. आणि पाऊस आहे ना, इतका पाऊस लागलाय की अक्षरशः पावसाची भीती वाटायला लागली. काल पण मुलं गरब्याला गेली नाही कारण की खूप पाऊस लागलाय ना त्याच्यामुळे. गरबा काय आता तर रस्तेच बंद झालेत आमच्याकडे. तर आता धपाट्याचं पीठ दळायला टाकलंय, मिळेल की नाही त्याची पण शाश्वती नाहीये. चला तर मग हां, आता हे जे आपण काढलं ना देवाचं पूजून, मग ते तिजोरीत ठेवायचं आणि मग सकाळी परत पूजा करायची. मग मी नवरात्रामध्ये 9 दिवस कशी पूजा करणार आपण हे कुंचम सेवेची? तर मी काय करते, सकाळी उठली ना मग आंघोळ केली की मग पूजा परत म्हणजे काढते ते कालचं उत्तर पूजा करते आणि संध्याकाळी परत त्याची पूजा करून लावते, म्हणजे ती रात्रभर आपल्याकडे पूजा राहते. अशा पद्धतीने मी करते. चला तर मग व्हिडिओ इथेच थांबवते, मी खूप बोलले आता. चला तर मग बाय.